मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता पंकज आणि मंगला मावशी हे रमाच्या घरी आलेले असतात आणि इरावती आणि सगळ्यांना सांगत असतात की आम्ही श्रीमंत झालो आणि आम्ही श्रीमंत झालो. तेव्हा रमा त्यांना म्हणते, तुम्ही इकडे कसे काय? तर पंकज आणि मंगला मावशीला आता साईचे बोलणे आठवते आणि साईने त्यांना फोन केलेला असतो आणि सांगितलेलं असतं की या, तुमच्यासाठी आमच्याकडे एक काम आहे. आणि पटकन आता साईने त्याचा सगळा प्लान त्यांना सांगितलेला असतो आणि अगदी मॉडर्न श्रीमंत बनून ते रमाच्या घरी आलेले असतात हे आता पंकजला आठवतं. पण तेवढ्यात आता इरावती पंकजला म्हणते की मला काय मूर्ख समजता काय तुम्ही, आणि मी श्रीमंत झालो, मी श्रीमंत झालो असे म्हणत कोणी श्रीमंत होत नसतं आणि असे कपडे घातले म्हणून लगेच आता असे श्रीमंत झालेत असे दाखवताय तुम्ही फक्त, असे आता इरावती त्यांना सांगते. पंकज म्हणतो की आम्ही एक मेगा बिझनेस सुरू केला आणि त्या बिझनेसमधून आम्ही मेगा मनी कमवला आहे. तर मंगला मावशी हसते आणि आता मंगल मावशी म्हणते की जिकडे यांना ना दारूच्या फटाक्याचा वास येतो तिकडे आम्ही जातो आणि मग ते तिकडची दारू घेतात आणि मग आम्ही फटाके बनवतो आणि त्याच्यातून आमचा बिझनेस असा मोठा झाल्याचे मंगला मावशी बोलते. ते ऐकून आता तारा ही आता मंगला मावशीची वायफळ बडबड ऐकताच डोक्याला हात लावते. इरावती म्हणते की तुम्ही काय आम्हाला मूर्ख समजता काय? मंगला मावशी म्हणते कशाला समजायला पाहिजे, you don't believe. Irawati म्हणते हे असं काही असेल ना यावर आमचा विश्वास बसत नाही. आणि तेवढ्यात आता मंगला मावशी म्हणते की माय हानी, यांना जरा देशी जुगाड करून दाखवा. तर पंकज म्हणतो हो. आणि लगेच आता पंकज नाकाने वास घेत आता त्या अक्षय आणि रमाने उडवलेल्या फुलबाजापाशी येतो आणि तो फुलबाजा आपल्या हातात घेतो आणि पुन्हा दारूचा वास घेतो आणि तो फुलबाजा तिथेच टाकून देतो. पंकज म्हणतो की नाही. आणि परत आता पुढे वास घेत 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 तारा आणि मालविकाने ज्या ठिकाणी तो दारुगोळा पुरलेला असतो त्या ठिकाणी आता पंकज येतो आणि पटकन आता पंकज ज्या ठिकाणी तारा आणि मालविकाने तो दारूची पिशवी पुरलेली असते ती पिशवी उकरून बाहेर काढतो. ते बघताच आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तेव्हा इरावती आता मालविका आणि ताराकडे बघते आणि ते दारूची पिशवी बघून आता अक्षय तर अवाकच झालेला असतो. आणि ते बघताच आता इकडे लगेच आता अक्षय म्हणतो की हे सगळं काय आहे? आणि मंगला मावशी म्हणते की बघा सापडली दारू. आणि लगेच आरोही म्हणते की एकदम मस्त जादू.
तेव्हा आता पंकज म्हणतो, thank you my daughter. आणि पंकज म्हणतो की आशा तुला अनेक जादू दाखवणार आहे तुझा फ्रँक काका. तेव्हा आता मंगला मावशी म्हणते की आम्ही इथे रमाला सपोर्ट करायला आलो इरावती, काही प्रॉब्लेम नाही आहे ना? रमा म्हणते की ते तर तुम्ही करू शकता. आणि तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की पण डायरेक्ट तुम्ही अचानक इथे कसे आणि का? तर रमा म्हणते तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? तर अक्षय म्हणतो नाही नाही, म्हणजे तसा काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि लगेच आता अक्षय म्हणतो की ते इथे येऊ शकतात आणि राहा, तुमच्याच लेकीचं घर आहे. अक्षय म्हणतो की पण हे जे काही चाललंय ना ते फार सरप्रायझिंग आहे. आणि अक्षय म्हणतो की पण मेघा म्हणजे मंगला मावशी आणि प्रँक्स म्हणजे पंकज काका. आणि लगेच आता अक्षय म्हणतो हे सगळं काय आहे? तेव्हा इकडे मंगला मावशी म्हणते की thank you जावई बाप्पू. आणि मंगला मावशी म्हणते की सॉरी एक्स जावई बाप्पू. आता रमा अक्षय दोघेही आतमध्ये जातात. तेव्हा आता पंकज म्हणतो की ए लेडी, जा आमच्या बॅग त्या डिकीमध्ये आहेत त्या घेऊन ये. तर इरावती म्हणते मी. तेव्हा मंगला मावशी म्हणते की हो गो गो तूच. आणि पंकज काका पटकन त्याच्याजवळील दारूची पिशवी आता इरावतीच्या हातात फेकतात आणि इरावती पटकन ती बाजूला फेकते. तर पंकज काका आणि मंगला मावशी आतमध्ये निघून जातात. रागाने इकडे आता इरावती, तारा आणि मालविका ही रूममध्ये येतात. तेव्हा आता तारा म्हणते कोण आहे ती? तर इरावती म्हणते की ती रमाची मावशी आणि तो काका आहे आणि मी त्यांना पळवून लावलं होतं, पण कुठून कसे टपकले काय माहिती, असे म्हणत इरावती आता डोक्याला हात लावते. इरावती म्हणते की कपडे मॉडर्न घालून इंग्लिश बोलून श्रीमंतीचा आव आणतायत ते आणि कसे टपकले तेच काही माहिती नाही आहे. मालविका म्हणते की एक मिनटं. मालविका म्हणते की ते इथे का आलेत आणि त्यांचं काय काम आहे? इरावती म्हणते की रमा इकडे एकटी पडली ना तेव्हा ते रमासाठी धावून आले तिकडे. आणि इरावती म्हणते की आता ना त्यांच्यापासून सावध राहा, रमा आणि अक्षयला एकत्र आणण्यासाठी ते 100% प्रयत्न करतील. तारा म्हणते की ते काय आपल्याला मूर्ख बनवणार आहे, ते तर स्वतःच इडियट दिसतात. मालविका सुद्धा हसू लागते आणि लगेच आता इरावती म्हणते की आपण गाफील राहिलो ना तर हरण्याचे चान्स जास्त असतात मालविका, हलक्यात घेऊ नको असं. इरावती मालविकाला म्हणते की त्यांच्यावरती बारीक लक्ष ठेव, नाही तर ते आपल्याला घरातून बाहेर काढू शकतात. आणि लगेच आता इरावती मालविकाला म्हणते की मला ना कॉफी हवी, माझं डोकं खूप जड पडलंय आता. मालविका म्हणते हे काय लगेच आणते, आणि मालविका निघून जाते. तर इरावती विचार करते की तो पंकज काका आणि ती मंगला मावशी आल्यानंतर आता रमाचं पारडं जड झालंय. आणि इरावती विचार करते की अगं इरावती, हे बरोबर नाही, तुझ्यासाठी ही ना धोक्याची घंटा आहे. आणि इकडे आता इरावतीच्या रूममध्ये मावशी आलेली असते आणि तिने गाऊन घालून आता तोंडाला एकदमच पांढरा मसाज करून पांढरी पावडर लावलेली असते. आणि इरावती आता तिकडे तिच्या बेडरूममध्ये येते. तर बेडरूममध्ये अंधार असतो आणि तेवढ्यात त्या अंधारात आता मंगला मावशीचा तो पांढरा फटक चेहरा आता इरावती बघते आणि भूत भूत म्हणून मोठ्याने ओरडते आणि खूप घाबरते. तेवढ्यात रमा, अक्षय, तारा, मालविका पळत पळत तिथे येतात आणि लाईट लावतात. तर समोर मंगला मावशीला बघून आता तारा आणि मालविका हसू लागतात आणि मंगल हा काय अवतार करून ठेवलाय असे इरावती आता तिच्या तोंडाने बुचकळतच बोलते. इरावती म्हणते, किती घाबरले मी, माझा जीव कासावीस झाला. तेव्हा मंगला मावशी म्हणते की ओके. मंगला मावशी म्हणते की हा माझा ब्युटी स्लिपचा टायमिंग आहे, कारण मी जर असं केलं नाही तर माझ्या स्किनला सुरकुत्या पडतील. आणि तेवढ्यात आता इरावती म्हणते, मी घाबरले ना तुम्ही असं केलं तर. आणि कॉटवर झोपलेला पंकज आता उठून बसत म्हणतो की काय चाललंय, it's my sleeping time. Irawati म्हणते की हे दोघे इथे माझ्या खोलीत काय करताय? तेव्हा पंकज म्हणतो की ही रमा मॅडमची गेस्ट रूम आहे आणि आम्ही रमा मॅडमचे स्पेशल VIP guest आहोत. तेव्हा पंकज म्हणतो, फॉर your information, आम्ही याच रूममध्ये राहणार आहोत. आणि मालविका म्हणते की एक मिनटं, हे जर इथे राहणार असतील तर मग इरावती मॅम कुठे राहणार आहे? तेव्हा अक्षय म्हणतो की तुम्ही जरा शांत व्हा. इरावती म्हणते, कसं शांत व्हायचं अक्षय? आणि इरावती म्हणते की घाबरले ना मी, मला वाटलं भूतबीत आलं की काय. पुन्हा तारा मालविका हसू लागतात. तेव्हा पंकज म्हणतो की ज्यांची पापं जास्त झालेली असतात त्यांनाच भूत दिसतं. तेव्हा इरावती आता पंकजकडे बघते आणि तेवढ्यात आता इरावती म्हणते की अक्षय, काय करायचं यांचं आता बघ, एवढा जर ते माझा अपमान करत असतील तर काय करायचं? तेव्हा मंगला मावशी म्हणते की एक्झॅक्टली, तेव्हा तू इथे राहायचंच नाही, कारण हे रमाचं घर आहे. तेव्हा आम्ही रमाचे स्पेशल VIP guest आहोत आणि तू एक्स्ट्रा आहे, कळलं का तुला इरा? असे मावशी इराला सांगते. आणि इरावती म्हणते की रमा मॅडम, आता काय करायचं तुम्हीच सांगा, तेव्हा मी तुमच्या रूममध्ये जाऊ का? आणि इरावती रमाच्या रूममध्ये जाऊ लागताच मावशी म्हणते की इरू, अगं रमाच्या रूममध्ये तू कशी जाणार? मंगला मावशी म्हणते की इरू, तू हॉलमध्ये राहा नाही तर पोर्चमध्ये जा. एक मिनटं, तुम्ही मला वाटतंय की टेरेसवरती राहा. ये मंगला मावशी म्हणते की नाही तर तू हवेमध्ये राहिली तरी चालेल. पंकज म्हणतो, तशीही तुला हवेत जायची सवय आहे ना. इरावती म्हणते की काय चाललंय हे यांचं काय माहिती. आणि इरावती म्हणते की अक्षय, असं केल्यानंतर बघितलं ना किती इन्सल्ट केला आहे माझा, तेव्हा माझी इथे राहायची इच्छा तरी होईल का? आणि तेवढ्यात मंगला मावशी पंकजला म्हणते की हनी, या पोर्चला माझ्यापासून दूर घेऊन जा. पंकज म्हणतो की मँगो, काम डाऊन. आणि इरावती म्हणते की ही अशी आहे का रमाची फॅमिली? अक्षय बघितलं का? तेव्हा आता रमा म्हणते की तुम्ही एक काम करा इरावती मॅम, तुम्ही माझ्या रूममध्ये झोपा, मी हॉलमध्ये झोपते. मंगला मावशी म्हणते की रमा, तर इरावती म्हणते की ती म्हणते ना तर ती हॉलमध्ये झोपते तर झोपू द्या की. आणि तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की रमा, या कंडिशनमध्ये तू आमच्या रूममध्ये शिफ्ट होतीस का? तर रमा अवाक होऊन अक्षयकडे बघू लागते, तर मंगला मावशी पंकजला डोळा मारते आणि लगेच आता रमा म्हणते की तुमच्या खोलीत. तेव्हा इरावतीला धक्का बसतो आणि इरावती म्हणते की नाही नाही, वाटलंच तर मी मग हॉलमध्ये झोपते आणि मला आणखी भूतं दिसायला नको, तेव्हा मी आपली हॉलमध्ये झोपते. आणि पंकज म्हणतो की आत्या तुम्ही रमाच्या रूममध्ये राहायचं आणि रमा अक्षयच्या रूममध्ये राहणार, हे फायनल. तेव्हा आता पंकज म्हणतो की मँगो राणी चल आपण आपलं सामान शिफ्ट करूयात. पंकज म्हणतो की तुम्ही आत्याचं सामान शिफ्ट करा, आम्ही रमाचं सामान शिफ्ट करतो. आणि लगेच आता रमा अक्षय बाहेर जातात. तेव्हा आता मंगला मावशी इरावतीला म्हणते की आमचा प्लान सक्सेसफुल झाला. मालविका म्हणते इरावती मॅम हे सगळं काय चाललंय, आपला प्लान आता आपल्याच अंगाशी आला. आणि ती रमा अक्षयच्या रूममध्ये. आता इरावती म्हणते की यांचा प्लान तर सक्सेस झाला खरा, पण नाही या दिवाळीत रमा अक्षयमध्ये दुरावा केला तर नाव इरावती लावणार नाही. आणि इकडे आरोही आणि अक्षय त्यांच्या रूममध्ये आलेले असतात. तर अक्षय एरझऱ्या मारत आता पाण्याची बॉटल घेऊन पाणी पित असतो आणि आरोही अक्षयकडे बघत आता म्हणते की हे सगळं काय चाललंय काय माहिती, आणि आरोही डोक्याला हात लावते. आता आरोही अक्षयकडे येते आणि म्हणते की बाबा हे सगळं काय चाललंय तुझं. तेव्हा अक्षय म्हणतो काय झालं. आरोही म्हणते की बाबा ही बॉटल मी आईसाठी भरून ठेवली होती, पण हळूहळू करून तू सगळी पाण्याची बॉटल पिऊन टाकली, तेव्हा तुझं काय चाललंय. अक्षय म्हणतो की असं झालं का, मग ठीक आहे, ही बॉटल मी तुझ्या आईसाठी परत भरून घेऊन येईल. तेव्हा पण आरोही म्हणते की बाबा तुझं हे काय चाललंय. आरोही म्हणते की पण ते सगळं ठीक आहे, तू एवढा का टेन्शनमध्ये दिसतोय. अक्षय यावरती आता आरोहीकडे बघतो. परीक्षा देताना ना आपण जेव्हा नर्वस असतो ना तसा तू दिसतोयस. आरोही बोट करत म्हणते खरं सांग तू माझ्या आईला घाबरतोस ना. तेव्हा अक्षय म्हणतो मी कशाला तुझ्या आईला घाबरू. आणि अक्षय म्हणतो की एवढी जर तुझ्या आईची मला भीती वाटत असती तर मी दुसऱ्या रूममध्ये जातो झोपायला. तर आरोही हसू लागते. तेवढ्यात रमा तिथे येते आणि आरोहीला म्हणते की अगं आरू काय झालं एवढं हसायला. तेव्हा अक्षय म्हणतो की आरोही काही नाही झालं. तर रमा म्हणते की आरू काय झालं. तेव्हा अक्षय आरोहीला म्हणतो की चला झोपा आता, उद्या शाळा आहे. आरोही म्हणते दिवाळीच्या ना सुट्ट्या लागल्यात. आता अक्षय हा ड्रॉवरमधून कापसाचे बोळे काढतो आणि त्याचे बोळे करून ते रमाकडे देत म्हणतो की हे तू कानात घालून झोप, कारण कधी कधी ना मी खूप घोरतो. आरोही त्यांचं बोलणं आता काळजीपूर्वक ऐकत असते. रमा म्हणते की याची काही गरज नाही, कारण जर मला कापूस लागत असेल तर माझ्या पर्समध्ये आहे. तेव्हा आता रमा म्हणते की कधी कधी नाही, खूप आधीपासून तुम्ही घोरता. आणि रमा म्हणते की मला माहिती आहे कधी कधी ना तुम्ही खूप घोरता. आरोही म्हणते बरोबर आहे बरं का बाबा, कधी कधी तुम्ही खूप घोरता. तेव्हा अक्षय म्हणतो ते ठीक आहे. अक्षय म्हणतो की मी अगदी शांत स्वभावाचा माणूस आहे आणि जो शांत स्वभावाचा माणूस असतो ना तो अगदी शांत झोपतो. अक्षय म्हणतो फक्त कधी कधी मी थकलेला असतो, त्यामुळे असं मला थोडासा श्वास जड होतो आणि त्याच्या पलीकडे मी जास्त घोरत नाही आहे, पण जर त्याचा जास्त त्रास होत असेल तर हे कापसाचे बोळे घाल. रमा म्हणते की माझ्या पर्समध्ये आहे, माझ्या पर्समध्ये चॉकलेट देखील आहे. आणि लगेच रमा म्हणते की तुम्हाला शुगर लो व्हायचा प्रॉब्लेम आहे ना, तेव्हा चॉकलेट्सबरोबर मी कापसाचे बोळेसुद्धा ठेवते पर्समध्ये. रमा आता अक्षयला म्हणते की झोपा आता तुम्ही. तेव्हा अक्षय म्हणतो की नाही, तू झोपा अगोदर. तेव्हा रमा म्हणते की नाही नाही, तुम्हीच झोपा. अक्षय म्हणतो की अगं तू वर झोप, मी इथे खाली झोपेन. आणि खाली आता अंथरूण टाकलेलं असतं आणि रमा म्हणते तुम्ही वर झोपा, मी खाली झोपेन. तेव्हा अक्षय आता आरोही शेजारी वर कॉटवर झोपतो, तर रमा आता खाली झोपते. आणि त्यानंतर रमा आता खाली अंथरुणावर बसत आता हात जोडून पुन्हा आता झोपण्यासाठी आता शुभंकरोती म्हणते. तर ते बघून अक्षय आणि आरोही उठतात. तर रमाचं ते बोलणं आणि ते सगळे श्लोक ऐकून आरोही अक्षयला म्हणते की बाबा आई किती छान म्हणते नाही का? तर अक्षय मान हलवतो आणि पटकन आता अक्षय आरोहीला म्हणतो की पाण्याची बॉटल भरून घेऊन ये आरोही. आणि आरोही बाहेर पाण्याची बॉटल आणायला जाते. आणि इकडे आता रमाला आपण कसे अक्षय शेजारी झोपून जुने दिवस आता काढले होते, अक्षय आपल्या अंगावरती आपण ओढले असताना कसा पडला हे आता रमाला आठवतं. आणि सगळे जुने क्षण आणि त्या जुन्या प्रेमाच्या आठवणी आता रमाला आठवून रमा आता विचार करू लागते. आणि ज्यावेळेस अक्षय खाली झोपलेला होत असतो आणि आपण कॉटवर झोपलेला असतो, त्यावेळेस आता रमा ही कॉटवरून कशी अक्षयच्या अंगावर पडते हे देखील आता रमाला आठवते. आणि इकडे आता कॉटवर अक्षय डोळे झाकून झोपलेला असतो, तर रमा विचारच करत असते. आणि अक्षय आपल्याला तू किती सुंदर दिसतेस रमा असे म्हणत अक्षयने आपल्या मांडीवर डोके ठेवून अक्षय कसा झोपला होता या सगळ्या प्रेमाच्या आठवणीत अक्षय आता रमासोबत हरवून जातो. आणि अक्षयने म्हटलेलं असतं की रमा अशीच कायम माझ्यासोबत राहा. आणि अक्षय म्हणतो की मला कधीच सोडून जाऊ नको. तेव्हा रमाने म्हटलेले असते की अशी कशी मी तुम्हाला सोडून जाईन. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आता रमा आणि अक्षय दोघेही मार्केटमध्ये जातात आरोहीला घेऊन, कारण आता दिवाळीसाठी त्यांना शॉपिंग करायची असते. आणि आकाशकंदील घ्यायला त्या दुकानात जाता क्षणी आता रमा आणि अक्षय आकाशकंदील बघू लागतात. तेव्हा एक आकाशकंदील बघून आता रमा म्हणते की किती सॉलिड कलर आहे हा. आणि तेव्हा आता अक्षय म्हणतो की पांढरा रंग घेऊ, तर रमा म्हणते की आकाशी. आणि तेवढ्यात आता त्यांचे कलरवरून ते बोलणे चालू असताना आरोही म्हणते की काय चाललंय. आणि लगेच आता आरोही त्या बाबांना म्हणते की थांबा आणि तुम्ही हा पण कलर द्या आणि हा पण कलर द्या. दोन्हीही कलरचे आकाशकंदील आरोहीने मागितलेले असतात. आणि आरोहीकडे बघत अक्षय म्हणतो की एवढे आकाशकंदील कशाला लावायचे? तेव्हा आरोही म्हणते की मागच्या 7 वर्ष आपण दिवाळी सेलिब्रेट केली नाही, तेव्हा मागच्या 7 वर्षाची दिवाळी मला एकत्र सेलिब्रेट करायची. आरोहीचे ते बोलणे ऐकून आता रमा ही अक्षयकडे बघते आणि रमाला मोठा धक्का बसतो. म्हणजे 7 वर्षापासून आपण गेल्यानंतर अक्षयने दिवाळी साजरीच केली नाही हे आता रमाला समजतं. आणि आता ते दोन्हीही आकाशकंदील घेऊन इकडे आता रमा अक्षय घरी येतात आणि दिवाळीला आता सगळ्या दीपमाळांच्या आता उजेडात सगळा आता रमाचा वाडा आता दिवाळीसाठी सजवलेला असतो आणि दीपमाळांच्या उजेडात आता लगेच सगळी दिवाळीची तयारी करून रमा आणि अक्षय आरोहीला उचलून घेतात. तर लगेच आता आरोही मोठ्याने म्हणते की हॅप्पी दिवाळी. अक्षय आता आरोहीला उचलून घेतो आणि खऱ्या अर्थाने रमा अक्षयची पुन्हा आता दणक्यात दिवाळी साजरी झालेली असते. पंकज आणि मंगला मावशीने रमा अक्षयला एकत्र आणून आरोहीने आता मोठ्या थाटामाटात 7 वर्षाची दिवाळी आता एकाच वेळेस साजरी करण्याचं ठरवलेलं असतं. तर रमा अक्षय आता आरोहीमुळे आणि पंकज काका आणि मंगला मावशीमुळे एकत्र आलेले असतात आणि आता रमा आणि अक्षय कशी दिवाळी थाटामाटात सेलिब्रेट करतात हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.